अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. भाविक भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठोबाच्या गळ्यात नेहमी तुळशीची माळ का असते? पांडुरंगाला तुळशीची माळ एवढी का प्रिय आहे? एक अद्भुत आणि अत्यंत पवित्र नातं विठोबा आणि माता तुळशीचे. हे नातं फक्त परंपरेपुरतं नाही, तर भक्ती, त्याग आणि प्रेमाचं श्रेष्ठ प्रतीक आहे. तुळस ही कोणत्याही हिंदू घराच्या अंगणात असते. तिची दररोज पूजा अर्चा केली जाते, पण तिला फक्त वनस्पती समजणं हे तिचा अपमान केल्यासारखं आहे. तुळसाई म्हणजे श्री विष्णूंची अर्धांगिनी. ती केवळ वनस्पती नसून ती आहे एक देवी, एक भक्त, एक स्त्री जिने परमेश्वरासाठी स्वतःला समर्पण केलं. पुराण कथेनुसार तुळस पूर्वी वृंदा नावाची एक पतिव्रता स्त्री होती. तिचा नवरा दैत्यराज जालंधर होता. तिच्या पतिव्रताच्या बलाने जालंधर अजेय झाला होता. शिव आणि देवावर संकट आल्यावर विष्णूंनी वृंदेची परीक्षा घेतली. वृंदेचे तपोबल खंडित झाले आणि जालंधराचा वध झाला. त्या वेदनेतून वृंदेने विष्णूला शाप दिला, तू दगडात राहशील, आणि आपलं शरीर त्यागून ती तुळस झाली. त्यानंतर विष्णूंनी तिला वचन दिलं, तू माझ्या पूजेत नेहमी समाविष्ट राहशील आणि तुला मी पत्नीच्या स्थानावर मान देईल. आणि म्हणूनच पंढरपूरचे विठोबा म्हणजे भगवान विष्णूंचा एक अवतार आहे. पंढरपूरमध्ये उभा असलेला विठोबा भक्त पुंडलिकांच्या भक्तीने प्रसन्न झाला आणि विठ्ठल या नावाने प्रसिद्ध झाला. तो दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहे, म्हणजेच प्रतीक्षा करणारा देव. भक्तांच्या एका हाकेस तो धावून येतो. त्याचे भक्तांवर अपरंपार प्रेम आहे आणि म्हणूनच विठोबाच्या शेजारी असलेली रुक्मिणी म्हणजेच तुळशी माता ही भक्ती, कर्तव्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. ती पतिव्रतेचे व्रत पाळणारी भक्ताची माय आहे. विठोबा रुक्मिणीचा हा भक्तिमय संगम म्हणजे संपूर्ण वारकरी संप्रदायाचा गाभा आहे. आणि म्हणून पंढरपूरच्या विठोबा मंदिरात विठ्ठलाच्या पूजेत आणि गळ्यामध्ये तुळशी मातेचा हार किंवा पाने अनिवार्य आहे. विठोबाच्या चरणी तुळशीचं पान अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही. वारकरी संप्रदायामध्येही तुळस ही भक्तीचं प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच वारकरी आणि भक्त तिला तुळसाई माता म्हणून हाक मारतात.
घरात तुळस असणं म्हणजे त्या घरात शुभत्व, पवित्रता आणि देवाची कृपा असणे. सकाळी तुळशीला ओवाळणे, संध्याकाळी दिवा लावणे, हे सगळं म्हणजे एक प्रेमभावना आहे देवासाठी आणि भक्तीच्या रक्षणासाठी. विठोबा आणि तुळशी मातेचं नातं म्हणजे परमेश्वराशी पूर्णपणे एकरूप होणे होय. विठोबा हे भक्तांचे देव आहे आणि तुळस ही त्या भक्तीची देवता. जिथे तुळस आहे तिथे श्रीहरी नांदतो. तुळशीचे पान आणि विठोबाचं नाम दोन्ही एकाच भक्तिमार्गाचे श्वास आहेत. आणि म्हणूनच आषाढी एकादशी आपल्याला शिकवते की भक्ती ही केवळ पूजा नव्हे तर आचरण असते. वारी म्हणजे आत्मशुद्धीचा मार्ग आहे. विठोबा आणि माता रुक्मिणीचा संग म्हणजे भक्त आणि भगवंत याचे दुर्मिळ असे नाते होय. तुमचं हृदय विठोबाच्या नामात रंगावं आणि तुळशीसारख्या भक्तीने भरावं. एकदा कैलासावरून परत येताना नारद मुनी पृथ्वीवर आले. त्यांना दिसलं एक छोटंसं हिरवगार झाड. ते झाड म्हणजे तुळशी मातेचं. ती सूर्याच्या पहिल्या किरणासोबत उभी होती, अगदी भक्तीने टवटवीत. नारद मुनी विचारतात, देवी, तू या पृथ्वीवर एकटी का उभी आहेस? तुझं सौंदर्य, तुझा सुगंध इतका दिव्य आहे की तुला देवांनी स्वर्गात ठेवायला हवं. त्यावर तुळशी माता म्हणते, मी इथे उभी आहे कारण मला भगवंताची प्रतीक्षा आहे. जो उभा असतो दोन हात कमरेवर ठेवून, तो म्हणजेच माझा विठोबा. तुळस म्हणजेच वृंदा, पूर्वीची एक परमपतिव्रता स्त्री. एका दिवसाची गोष्ट आहे, विठोबा आपल्या मंदिरात एकटे उभे होते. तेव्हा तिथे एक लहानसा वारकरी भक्त तुळशीचं पान घेऊन आला आणि पांडुरंगाला म्हणाला, हे पांडुरंगा, माझ्याकडे काहीच नाही, फक्त ही तुळस आहे, माझ्या आईने प्रेमाने दिली. तेव्हा विठोबाच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते म्हणाले, हे भक्ता, ही तुळस म्हणजे माझं सर्वस्व आहे. ती केवळ वनस्पती नाही, ती माझी भक्ती आहे, अर्धांगिनी आहे. तिच्याशिवाय माझं पूजन अधुरं आहे. याचं तात्पर्य एवढंच की खरी भक्ती ही अलंकारात नाही, हृदयात असते. तुळशीच्या एका पानाने सुद्धा विठोबा प्रसन्न होतो, कारण त्यामागे असतो शुद्ध भाव. आपण सर्वांनी विठोबासारखी करुणा ठेवावी आणि तुळशीसारखी भक्ती. मनाच्या गाभाऱ्यात विठोबा आणि तुळशीची सावली असावी.